अरे साधू संत विचारवंत होऊन गेले भारती. अरे साधू संत घ्यावा आहे दुनिया. स्वागत करतो. डॉक्टर श्री नारायणराव मेहेर सर.
राष्ट्रीय ग्राहक मंच हा दरवर्षी 24 डिसेंबरला आपण साजरा करत असतो. यावेळेस 22 डिसेंबरला आपण राष्ट्रीय ग्राहक मंच म्हणून राष्ट्रीय ग्राहक दिन म्हणून साजरा करत आहे. जिल्हा पुरवठा अधिकारी कार्यालयाने या ठिकाणी आयोजन केले आहे तहसीलच्या प्रांगणामध्ये. विविध जे NGO आहेत किंवा ग्राहक चळवळीचे संबंधित कार्य करणारे ज्या संस्था आहेत, ग्राहक पंचायत, या सर्वांचे पदाधिकारी, परिसरातील नागरिक यांना या ठिकाणी आमंत्रित करण्यात आलेलं होतं. आणि सोबतच प्रमुख उपस्थिती म्हणून जिल्हा ग्राहक मंचाचे अध्यक्ष श्री मराठे सर हे सुद्धा होते. विविध मान्यवरांनी या ठिकाणी आपलं मार्गदर्शन केले, आपले मनोगत व्यक्त केले, त्यांचे अनुभव सांगितले, जेणेकरून ग्राहकांची फसवणूक होणार नाही आणि आपल्या अधिकाराबद्दल आणि जागरूकतेबद्दल ग्राहकामध्ये कसं जास्तीत जास्त प्रसार करता येईल याच्यासाठी सर्वांनी या ठिकाणी मोलाचं मार्गदर्शन केलं. आणि सर्व मान्यवरांचे आता नुकतेच भाषणं संपलेले आहेत आणि परिसरातील नागरिकांचा प्रतिसाद पाहता आयोजकांचा हा जो उद्देश आहे प्रशासनाचा, तो मोठ्या प्रमाणावर सफल झाला आहे.